जनसुरक्षा विधेयक म्हणजे अघोषित आणीबाणी असून सदर विधेयक रद्द करावे, अन्यथा जनसुरक्षा कायद्याचा अर्बन नक्षलवादी म्हणून प्रवीणदादा गायकवाड यांच्या हल्लेखोरांवर गुन्हा दाखल करून पुरोगामी चळवळीच्या नेत्यांना संरक्षण द्यावे. या मागणीसाठी ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीने अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या नेतृत्वाखाली निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आले. फुले शाहू आंबेडकर यांनी लोकशाहीचा पाया रचला आहे. त्यांनी देशात लोकशाही प्रस्थापित केली आहे. मात्र भाजप सरकार लोकशाही विरोधी व पुरोगामी विचार मांडणाऱ्या विविध पक्ष संघटनांच्या प्रमुख कार्यकर्त्यांवर हल्ले करीत आहेत. ही बाब निंदनीय आणि लोकशाहीला धोका असल्याचे निवेदनात म्हटले आहे. यावेळी तानाजी गोंधळी, संतोष ढवण, पूजा सुतार, विद्या शिंदे, दिनकर कांबळे, अनिकेत कांबळे, पांडुरंग चौगुले उपस्थित होते.
महाराष्ट्र शासनानं जे जनसुरक्षा विधेयक जे घोषित केलेलं आहे, जो नवीन कायदा आणलेला आहे, हा अघोषित आणीबाणीचा कायदा आहे असं माझं मत आहे. त्यामुळे या कायद्याचा ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीनं आम्ही अत्यंत तीव्र शब्दामध्ये जाहीर निषेध करतो. मुळात हा कायदा भारतीय राज्यघटनेच्या कलम एकोणीसला छेद देणार आहे. भारतीय राज्यघटनेनं जे नागरिकांना ज्या मूलभूत सुविधा दिलेले अधिकार आहे दिलेले आहेत, त्या अधिकारावर गदा आणणारा हा कायदा असल्याने महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांनी या कायद्यावर सही करू नये अशी आमची ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीनं मागणी आहे. दुसरी गोष्ट, प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर काही दिवसापूर्वी कट्टर धर्मियांनी जो हल्ला केलेला आहे त्याचा ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो. आणि जो जनसुरक्षा विधेयक जे आणलेलं आहे हे जर तुम्हाला रद्द करता येत नसेल तर या कायद्याचा अर्बन नक्षली म्हणून गुन्हा, पहिला गुन्हा प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला करणाऱ्या त्यांच्यावर हा गुन्हा दाखल करण्यात यावा. आणि महाराष्ट्रामध्ये यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र राज्य आहे. परंतु या राज्यामध्ये पुरोगामी विचारसरणीची जी मंडळी आहेत त्यांच्यावर यापूर्वी देखील हल्ले झालेले आहेत. त्यामध्ये गोविंदराव पानसरे साहेब असतील, दाभोळकर असतील, कलबुर्गी असतील, अशा पद्धतीच्या जे पुरोगामी विचाराची जी लोक आहेत त्यांच्यावर हल्ले झालेले आहेत. आणि तशाच प्रकारचा हा हल्ला प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर केलेला असल्यामुळं महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील जे पुरोगामी विचाराचे नेते, कार्यकर्ते, संघटना जे आहेत त्यांच्या नेत्यांना व का त्यांच्या कार्यकर्त्यांना संरक्षण द्यावं अशी मी ब्लॅक पॅंथर पक्षाच्या वतीनं मागणी करतो.